नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही ठळक घडामोडी. तर पाहूया काही आजच्या विशेष घडामोडी. शिवसेना शिंदे गटाचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संस्थापक निलेश सांबरे यांच्या माध्यमातून डहाणू कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा संपन्न. या प्रसंगी माननीय आमदार शिवसेना उपनेते माननीय श्री रवींद्र फाटक, पालघर शिवसेना आमदार राजेंद्र गावित व येथील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विधानसभा, लोकसभा निवडणुकीनंतर निलेश सांबरे यांनी आपली राजकीय वाटचाल सुरू करत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आपला पक्षप्रवेश केला आणि त्यानंतर शिवसेना पक्षाकडून उपनेतेपदी नियुक्तीही मिळाली. त्यानंतर सामाजिक कार्यासह पक्षाच्या कामांमध्येही निलेश सांबरे सक्रिय झाल्याचे पाहायला मिळाले. अशातच निलेश सांबरे यांच्या माध्यमातून डहाणू येथे कार्यकर्ता मेळावा व पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. या दरम्यान निलेश सांबरे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले, कार्यकर्ता मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय रवींद्र पाठक साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्वच आदरणीय व्यक्तिमत्व, सामोरे बसलेले बंधू भगिनी सर्वांना जय महाराष्ट्र. आपला गट एकच धनुष्यबाण आणि शिंदे साहेबांचा पक्ष शिवसेना. मी डहाणूमध्ये फिरत असताना येथील गावातील लोक असतील तसेच नगरपालिका हद्दीत फिरत असताना तेथील लोक व इतर पक्षाचे लोक सांगतात की तुम्ही निवडणूक शिवसेना म्हणून लढा. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी प्रभू राम मंदिर बांधण्याचे काम केले होते. तुम्हीही रामाच्या भूमिकेत इथे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार द्या, नगरसेवक द्या, आपल्या डहाणूतून रावण दहन करा, अशा प्रकारे सामान्य माणसांचे म्हणणे आहे. शिवसेना हा लाचार पक्ष नाहीये. जी बाळासाहेबांनी शिकवण दिलेली आहे, जी धर्मवीर दिघे यांनी शिकवण दिली आहे, त्यानुसार आम्ही लढण्यास सज्ज आहोत. गावच्या ग्रामपंचायतपासून तर जिल्हा परिषदेपर्यंत, नगरपालिका, नगर परिषद असतील, प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा झेंडा उभा करू, असा सर्वांनी शब्द दिला आहे. अशा प्रकारे कार्यकर्ता मेळावा व पक्षप्रवेश दरम्यान शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना मार्गदर्शन केले.
शिंदे साहेबांचा पक्ष हाच आपला गट आहे. मी डहाणूमध्ये फिरत असताना साहेब, तिथे गावातल्या नगरपालिका हद्दीत फिरत असताना अनेक लोकांनी, इतर पक्षाचे लोकही सांगतायत का फक्त तुम्ही निवडणूक शिवसेना म्हणून लढा. जर तुम्ही आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी प्रभू रामाचं मंदिर बांधण्याचं काम केलं होतं तर तुम्ही रामाच्या भूमिकेत तिथे नगराध्यक्षाचा उमेदवार द्या, नगरसेवक द्या आणि आपल्याला डहाणू शहरातलं रावणाचं हन करायचंय, दहन करायचंय, अशा प्रकारचं सामान्य माणसाचं व्यक्तिमत्व.
जिथे जिथे अतिरेक होतो, जिथे जिथे एखादा लोकप्रतिनिधी उन्माद होऊन कुठेतरी समाजाला त्रास देण्याचं काम करतो, तर गावित साहेबांना माहिती आहे, मी लोकसभा लढवली आणि अशा प्रकारचा उन्माद झालेले लोक जे होते ते असे धावेल होते, त्याला जमिनीवर आणण्याचं काम केलं. तर हा तर खूप छोटा रावण आहे, या रावणाला खाली आणण्याचं काम आम्ही आपल्या नेतृत्वाखाली, शिवसेनेच्या नेतृत्वाखाली नक्कीच करू. या सभागृहामध्ये कालचं झालेलं भाषण त्यांचं आहे का बाबा युती नाही करणार आम्ही सिंगल, ठीक आहे, आम्ही लहान माणसं आहोत, परंतु शिवसैनिक हा दीन नाहीये, शिवसैनिक हा लाचार नाहीये. जे बाळासाहेबांनी शिकवणूक दिले ती धर्मवीर दिघे साहेबांनी शिकवणूक दिलेली आहे, त्या शिकवणुकीनुसार आम्ही लढण्यासाठी सज्ज आहोत. तर जिथे जाऊ तिथे गावच्या ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेपर्यंत, नगरपालिका, नगर परिषद असतील, प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा झेंडा उभा करू हा आपल्याला सर्वांना शब्द देतो. अगदी तळागाळातील आपला शिवसैनिक आज गावागावामध्ये आपण बैठका जिथे जिथे गरज पडेल, जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, आमदार असतील, आम्ही असू, तिथे जिथे तुम्ही बोलवाल तिथे तिथे आम्ही आमचा वेळ आपण काय अगदी शिंदे साहेबांसारखं 20 तास काम करणारे आम्ही मंडळ नाही, परंतु 12-15 तास पक्षासाठी देऊ.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.